नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत करतो. आता मी मुद्दाम हा कॅमेरा अशा ठिकाणी हे केलेला आहे, लावलेला आहे की जिथे तुम्हाला सळयांमध्ये अडकलेला केर, कचरा, कपडे, चिंध्या, हा पागोट, काय म्हणतात त्याला, कपड्यांचे तुकडे वगैरे, प्लास्टिक सगळं तुम्हाला तिथं अडकलेलं दिसतंय. म्हणजे 25चा दिवसभर आलेला मुळा मुठेचा पूर हा आपले अस्तित्व किंवा आपल्या निशाण्या मागे ठेवून गेलेला आहे. आता ह्या परिसराबद्दल मी अनेक व्हिडिओ तयार केलेत, त्याच्यावर पुन्हा बोलणार नाही. आता मी प्रवाह नदीचा जो मगाशी मी दाखवला त्या 5 प्रवाहाच्या खालून म्हणजे जलसंपदा विभागाने जे गेट बसवलेत पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून, ते गेट आता वर आहेत आणि त्याच्या खालून जो प्रचंड प्रवाह वाहतोय, म्हणजे गेट मुळातच वरच आहेत, कारण गेट वर ठेवल्यामुळे बंड फोडून जी जागा केली त्याच्यातून सारखं पाणी वाहत असतं, म्हणजे पाणी नाहीच, इतर वेळेस मुळामुठा ही गटारच असतं. आणि आता प्रत्यक्ष सगळी घाण वाहून गेल्यानंतर मुळा आणि मुठा म्हणजे मुळा नदीला ज्या ज्या उपनद्या मिळतात ती मुळा खाली येते मुळशी खोऱ्यातून आणि मुठा इथून मावळातून खाली येते. त्या दोघांचा संगम होऊन जे पाणी पुढं जातं ते आता आपण पाहतोय. आणि हा जो मोठ्या पियर्सचा उंच पूल आहे तो मेट्रोचा आहे. आणि पूर्वी ह्या पुला आता मगाशी मी ह्या पुलाच्या त्या टोकाला उभा होतो, ते बंडगार्डनचे बंडगार्डनचा तो बंधारा महानगरपालिकेने केलेला, तिथं मी पहिला व्हिडिओ केला, हा दुसरा व्हिडिओ आहे. पलीकडे तुम्हाला डोंगर दिसतोय तो तारकेश्वराचा डोंगर आहे. आणि इथे मी ह्या पुलावर आता ह्या बाजूला उभा आहे आणि तुम्हाला नदीचा संपूर्ण प्रवाह दिसतोय आता. आणि मी मगाशी तुम्हाला जो इंग्रजांनी बांधलेला पूल दाखवला त्याचे ते अबुट्समेंट आहेत, म्हणजे आर्चेस जिथं रेस्ट करतायत, जिथं त्या टेकल्यात त्याच्याबरोबर, त्या जिथं टेकल्यात त्याच्याबरोबर 2 ते 3 फूट खाली पाण्याचा प्रवाह मी वाहताना पाहिलाय, पूर्वी पण पाहिलाय, किंवा त्या जिथं टेकतात तिथपर्यंत पण आलेला मी पूर्वी पाहिलाय, किंवा आर्चेसचं जे सेंटर आहे टॉपचं त्याच्या 3 ते 4 फूट खालून पाणी वाहताना सुद्धा मी पूर्वी माझ्या पूर्वीच्या काळी म्हणजे भूतकाळात पाहिल्याचं मला आठवतंय. एवढा प्रवाह म्हणजे पुलाखालून बरेच पाणी वाहून गेले, ते का म्हणतात ते या अर्थाने म्हणत असावेत, म्हणजे शब्दशः अर्थाने, दुसऱ्या तार्किक किंवा अर्थाने काय त्याचा अर्थ आहे ते आपण नंतर त्याचा अभ्यास करू. तुर्तास त्या अबुटमेंट लेवलला म्हणजे आर्चेस जिथं रेस्ट करतायत त्याच्यात 1.5 ते 2 फूट खाली पाणी वाहून गेलेलं आहे. म्हणजे मॅक्सिमम फ्लड लेवल अजूनही अचीव झालेली नाही आहे. Highest flood level, maximum flood level त्याच्या खालूनच हा प्रवाह आहे. पूर्वी आता मला ह्या बाजूला तुम्हाला कॅमेरा मी का आणलाय, कारण इथं तुम्हाला जी दगडी भिंत दिसते ती दगडी भिंत आता जिथं ग्राउंड लेवल आहे, म्हणजे जो भरावाने निर्माण झालेली ग्राउंड लेवल आहे त्याच्याही खाली जवळपास 10 फूट असावी. आणि तुम्हाला त्या दगडी भिंतीच्या वर रेलिंग दिसतंय बघा, त्या रेलिंगला टेकून लोक उभे राहायचे. तिथे कठडे होते आणि तिथं उभं राहून म्हणजे खोल होतं ते, खाली पाहिलं की खोल वाटायचं आणि लोक ह्या नदीचा, त्यावेळेस वाहणाऱ्या नदीचा पाण्याचा बघण्याचा आनंद घ्यायचे. आता तो काळ निघून गेलाय, पुलाकारून बरेच पाणी वाहून गेलंय. बंडगार्डन नामक काही चीज आता अस्तित्वात नाही, कारण गार्डन नाहीच आहे. त्याच्याबद्दल मी व्हिडिओ तयार केलेत. हा प्रदेश किंवा हा सगळा परिसर त्या काळी अत्यंत रमणीय होता. समोर पूल दिसतोय आपल्याला फिट्सगेरॉल्ड, त्याच्या पलीकडे दुसरा पूल दिसतोय. बाबासाहेब भोसलेंनी त्याचं उद्घाटन केलं होतं, त्याच्याबद्दल आपण बोललो आहोत. त्याच्यानंतर शहर कसं बदलतंय, म्हणजे पुण्यावर लादलेल्या महानगरीकरणामुळे जे मेट्रोचं येरवड्याचं स्टेशन तयार झालंय ते तुम्हाला दिसतंय कॅमेरात समोर. ते बघा, ते येरवड्याचं मेट्रोचं स्टेशन. अजून तिथं मेट्रो थांबत नाहीये, काही कामं किरकोळ बाकी आहेत. आणि हा नदीचा प्रवाह, हा फिट्सगेरॉल्ड ब्रिज 1867 साली बांधलेला. आपण ह्या नदीवर मागच्याच आठवड्यात व्हिडिओ तयार केला होता, संत वाहते मुळा मुठा माई. आता मुळा मुठेने 2च दिवसापूर्वी आपलं रौद्ररूप दाखवलंय आणि आता ती मध्यम वेगाने वाहत आहे, कारण पाण्याला वेग आहे, पाणी मोठ्या वेगाने वरून खाली आलेलं आहे आणि ते आपल्या जी दिशा आहे त्या दिशेने वाहत जाऊन अखेरता उजनीला जाऊन मिळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला जरूर कळवा. तुमच्या अभिप्रायाची मी वाट पाहतोय, ते लिहायला विसरू नका. आणि आपला हा व्हिडिओ मित्र सुरेश कोडितकरला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.